नमस्कार मित्रांनो, आपण ऐकतात डॉक्टर मधुकर क्षीरसागर यांच्या पकडे ह्या कथासंग्रहातील धोरणमेध ही कथा. चला तर मग ऐकूया धोरणमेध. अखेरीचा दिवस, घरात पाण्याचा टिपूस नाही आणि 8 दिवसामागं पारगावच्या शिवावरनं गाडी धरून पाणी आणलं होतं. मग गाडी धरल्या बिगर जमायचं नाही म्हणून भीमरावून अण्णानं गाडी झुपली, दोन्ही बी डांबरी टाक्यामध्ये घातली आणि चांदणी निघताच पारगावचा रस्ता धरला. आता तिथल्या मळ्यातनं कशाबशा टाक्या भरल्याने घरचा रस्ता सुधारला. घरी राहून टाक्या रिकाम्या करूस तर तो दिस कासराबरोबर आला. येटणं जो डाळजातल्या कुठे अडकलेलं बैल गाय वाड्यात नेऊन बांधली नि वसरीवर येऊन शानं एकदाचा दम खाली सोडला. सुनानं चहाचा कप समोर आणून ठेवला. गरम गरम चहा नरड्याखाली गेला तवा भीमरावसनी हुशारी वाटली. दिसच वंगळा आलते, ते तरी काय करणार आहे. इकडं उन्हाळा असा ईश्वराने सत बघायला आणि तिकडं दैवत तसं पाठी लागलेलं. काय करावं, कात्री जीव अडकल्याने झाली आहे. काही सुचत नव्हतं. डोक्यात नुसता भोंगा भुन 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 करायला लागला होता. आणि घरात तिचा कुठं आवाज येईना म्हणून सुनाला विचारलं, तुझ्या आत्याबाई कुठं गेले ग? हा गेल्यात कुंभाराकडं. सुनानं उत्तर दिलं. कुंभाराकडं? ते कशा पाहिजे? आनंद सवाल केला. केळी कळस आणाय? तिनं सांगितलं. केळी कळस आणायला म्हणल्यावर त्याच्या डोक्यात किडा वळवळत उजेड पडला आणि त्यांना आजी आखेदीची केळी कळशीची पूजा करायची ध्यानात आलं. मग मनाशीच बोललेवानी बोललं, बंडू बामणाला बघावं लागेल की. मग डोक्याला पटका गुंडाळला आणि पायातनं जोडं सरकविला आणि तडक बंडू बामणाच्या घरचा रस्ता धरला. आता रस्त्यात आल्यावर कुणीतरी बोललं की आज काटे बंद होणार आहेत म्हणून, बातम्यात आलंय म्हणे. मग तर आणखीनच जीवावर गोर वाढला. बंडू बामणाच्या दारातच नाम्या, सीताराम काळे, भगवान मोरे, पाटील गुरुजी समद्याचीच गाठ पडली. समद्याची चितागती झालेली, पर काहीतरी तोड निघालीच पाहिजे होती. मग काय करावं, काटे तर होणार नाही, तवा आजच्या भाकरी अण्णांनाच घेऊन जाव्यात हे ठरलं. आता समद्यामध्ये नको बी म्हणावा निहो बी भरवाना, पर इलाजच काय, आडकी त्या सुपारी झालेली. 8 दिवसापासनं कापसाची बोट टाकळीला नेऊन टाकली होती. समधी तरणी पोरं तिथंच बसली होती. दररोज कुणीतरी जाऊ लागलं आणि भाकरी कशी तरी पोहोचू लागलं. आज म्हणलं तर जावंच लागेल म्हणून पटकन तिथून निसटला, पाय घेतला आणि बंडू देवाच्या घरी जाऊन त्याची गडबड असल्याचं सांगून बिगी बिगी भीमराव अण्णा घरी आला.
आता लगोलग अंगावर पाणी घेतलं, देवाऱ्याटी देव धुवून त्यासनी गोपीचंदनाचा टिळा लावला. तोंडानं हरिपाठ चालूच होता. इतकोच तर कुंभाराच्याकडून ही केळी कळस घेऊन आली. समज झालंय त्या देवाला बघ बरं म्हणून कारभारी म्हणल्यावर त्या देवाला बलावू गेल्या. तुळशीची पूजा केली आणि नाले शिरूच्या 5 उव्या घेतल्या आणि वाट बघायलेत. लगबगीनं देवा आलं. केळी कळशीची पूजा झाली. बोलता बोलता कापसाचा इशे निघाला. तवा देवाच म्हणलं की अण्णा या परिसी रजाकरी बरी होती म्हणायचं. तेव्हा शेतकऱ्याची जाणीव ठेवून राज वागलं होतं. आता काय रयतेची काळजी कुणासनीच नाही. एक दिवस मतदानाची वेळी ते करू ते करू समद करून म्हणायचं. लोक बोलवायचे आणि पुन्हा तगडंवरती बरंच. आपली लोक बी मेंढरावानीच झाल्यात. भीमराव अण्णा तळमळून बोलत होतं. अहो अण्णा, दुसरा कोणी दम खात नाही, फक्त बळीराजा तेवढा गावतो. परवा त्या कार्ड फोनवाल्याने संप केला तर त्यांच्या मागण्या मान्य, मास्तऱ्यांनी केला तरी त्यांच्या मागण्या मान्य, कामगारांनी संप केला तर त्यांच्या मागण्या मान्य. इतकं कशाला अवं मुंबईत तर म्हणे त्या सफाई कामगारांनी सरकारला दारेवर धरलो आणि जागजूग जागजूग कचऱ्याची ढीग झाली तेव्हा त्यांच्याकडे सरकारनं पाहिलं. देवा सविस्तर बोलत होतं. समजाच्या हातात सरकारच्या गुंड्या आहेत तर आपल्या हातात काय? आपल्या तर गुंड्या त्याच्या हातात आहेत. कापूस शिकल तेव्हाच आपली धडगत. अण्णा आवेशाने बोलत होतं. आता पाटलाच्या सुमीचा साखरपुडा लांबला ना, देवानं बातमी दिली. आता हो कसं काय? आता हो काय विचारणं झालं? आता रे अपायशा पाहिच अपायशा पाहिच. हट, तेव्हा असं काय बी बोलू नका हो, पाटलाला काय कमी आहे? भीमराव अण्णा काळजीच्या स्वरात बोलत राहतो. अण्णा, अहो पोरगी आमदाराच्या भाच्याला दिली आहे, तेव्हा असं गोत्यात आणल्या बिगर ही माणसं वटणीवर यायची नाही. देवा म्हणाले, अण्णा भाकरी आणून ठेवल्यात म्हणून पाटलाचाच गडी आला तवा इशे तिथंच संपला. फुरफुर फुर करीत देवानं दूध पिलं आणि सुपारी कातरीत कातरीत अण्णाचा निरोप घेतला. आणि अण्णाच्या घरी तशी काही फारशी श्रीमंती नव्हती आणि फारशी गरिबी नव्हती. खाऊन पिऊन सुखी घर होतं. चौकोनी कुटुंब अक्षी शहरातल्या वाणी होतं. नवरा बायको लेकसून 4 जण तर घरी होतं. त्यात पुन्हा ते आणि पोरगं दोघं बी माळकरी, तेव्हा खर्चच कमी. बायका बी घरगुशा नव्हत्या. शेतात काम करायला ते दोघी बी मागं पुढं बघत नव्हत्या. ही एकर मळ्याची जमीन होती. बैल, बारदाना, इंजिन, मोटार होतं, सगळा बोलबाला होता. पण 2-3 वर्षापासून शेती घाटातच होती. ऊसाचं गेल्या वर्षी तसं झालं, उभं ऊस जळालं आणि गेल्या वर्षी कापसावर फकडीच पडली.
आता तुरीनं गेल्या साली मनसोक्त तुराट्या दिल्या, धाळ दिलीच नाही. मागून झालेल्या पावसानं करड्याची मुळी जळाली आणि करड खालास. मग काय, नुसतीच बारीच पदरात पडली. माळवं फिळवं हाय म्हणून भातासबेत हाय, नाहीतर या साली गाडी गाडी घेऊन बेलापूरला जायची पाळी आली असती. गावातल्या अर्धी तर बेलापूरला जातातच की. आणि त्याचं काय जगणं झालं वय. आणि जीव पुढं मागून आपलं पळावंच, हा पळावंच. जीव पुढं मागून पुराबळाची द्यायना करून कसं बसं 10-5 हजाराचे कांड करून आणाई त्यांनी शेतीत घालावे आणि तिनं असा दागा द्यावा. अण्णाच्या पानात तेलच्या वाडीत त्याची कारभारीण म्हणाली, पामाला देऊ का तेलच्या? नको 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 नको. का? अहो उन्हात तानाच्या बसावं लागते तिथं, तेलकट आंबट देऊ नका. भीमराव अण्णानं खबरदारी म्हणून सांगितलं. कसे बसे चार घास पोटात ढकलून अण्णा उठलो तर समद्याच्या भाकरी जमा झाल्या. ढालामध्ये त्या समद्या भाकरी घेतल्याने निघालं. दिवस आता बक्कळवर आला होता आणि 11चा तर टाईम झाला होता. पर ऊन तर अक्षी तापलं होतं की जमिनीवरून फुटाने भाजावेत. टाकळी 3 कोस होती आणि उन्हाचा कहार डोक्यावर घेऊन अण्णा निघालं. आता बकरीच वजन त्यांना होत होतं. नाही म्हणलं तरी 8-10 जणांच्या त्या 2-3 दिवसाच्या भाकरी होत्या. कुणाचं कालवण, कुणाच्या पोळ्या, कुणाच्या भाज्या होत्या. आणि त्याचं वजन होतंच. अण्णाही आता नाही म्हणलं तरी थकलं होतं आणि उतारीलाच लागलं होतं. घामाघूम व्हायला लागलं होतं आणि गळ्यातल्या रुमालातून पुशीत ढालं एका हातानं सावरीत ते टाकळीला रस्ता तुडवू लागले. आता अण्णाच्या रस्त्याकडचं समद्याचं ध्यान नव्हतं. अण्णा यायलेले दिसल्याने समधी पोरं एका जागी बिन बोलावता जमा झाले. आणि ह्यांची बोतं आणखी सडकरच होती. कारखान्यापासून अर्धा फलांग ह्यांच्या भोवताच्या रांगा नव्हत्या होत्या. आणि आज तर काटा बंद. 8 दिवसात पोराचे चेहरे बघण्यासारखी झाली होती. एवढे शेतीत कष्टाचं काम करणारे पोरं पार गळून गेली. उचल टप्पू खाण्यानं माणसाचं काही खरं असते काय? आणि पुरी भाजी भजं खाऊ खाऊ पोराची भूक बी मरू लागली होती. नुसता चहा पिऊ लागले. 8 दिवस इथं चालते आणि पहिले घरचे 2 दिवस जागोजागो बोत भरलेले. असं 10 दिवस झाले होते. आज 10वा दिवस आहे. भास्करानं सुरू केलं. कुणाचा र? बब्यानं विचारलं. आ कुणाचं म्हणजे सरकारचं र, सरकारचा. भास्करा चिडून बोलत होता. बळा कधीचं पिंडणी त्या केळी कळसाच्या त्याच्या नावानं. पाम्यानं पुस्ती जोडली. मायला खरंच लय फकडू ॲड हाय राव.
जर असंच केलं तर? भगवान बोलला. पर आज काय उपयोग आहे, काटा तर बंदच आहे आणि साहेब लोक बी नाहीत की. सगळ्याच्याच मनात जे खदखद होतं ते जणू आज समद्याच्याच मुखातून बाहेर पडलं. पाचामुखी परमेश्वर झालं होतं, दुसरं काय. तवर भीमराव अण्णाजवळ आले. बाबांनी ढाल उतरून घेतली. भोवताला टेकूनच अण्णा बसला आणि गवताची खबरबात काही निघालं म्हणून समद्याची कान डोकरली होती. अण्णाचा दम खाली पडला. पंचानं घाम पुसला आणि एक पोल खोल सुस्कारा सोडला. बाब्यानं कांडीतलं पाणी जर्मनीच्या ग्लासात ओतलं आणि अण्णा मोहरं धरलं. अण्णाने गटा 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 ते पाणी पिलं. 1:30चा सुमार झाला होता. जीवाची जीव होती. मग उशीर कशाला म्हणून भास्करानं सुरू केलं. अण्णा बसूयात भाकरी खायला, बसा तुम्ही, वाईचं मी खाऊनच निघालो या. अण्णाचा आवाज दळण अडकल्यावानीच निघाला. मादा, परसू, विठ्ठल समधेच मग जमा झाले. त्यांनी गोल रिंगण धरलं. समध्याची इथली तिथली खबरबात सुरू झाली. गावातल्या विषयावर चर्चा सुरू झाल्या. मग अण्णाला राहवलं नाही. पाटलाच्या सुमेचा साखरपुडा लांबलाय म्हणा. भावितपणा ते बोलून गेलं. लांबायचं नाही तर काय अण्णा हो, पैशाअभावी जमान्यात काय आहे, पैसा असेल तर माडीवरची बी खालती येते. मादानं स्पष्टच बोलणं केलं. आता सगळ्यांची चेहरं गंभीर झालेली. आज ही येळ पाटलासारख्यावर येते तर आपलं काय म्हणून समधी गप होती. वाश्यकात तर भर उडवायचा होता, पण आणखी साखरपुडाच नाही. भास्करला यात नावाचा वारा येत होता. तो बोलला, अण्णा यात बी राजकारण आहे, आधी कसं काय? अण्णा त्याचा सोगावा घेण्यासाठी बोलले. त्यासनी गोत्यात आणाय बघतात पाटील, यसनीला आखडलं की बैल थांबतात तसं आहे, भास्करा बोलत होता. अण्णाला देवाचे बोल हे बोल एकच वाटून जणू पटलं होतं. सणासुदीचं दिस परपूर जशी अशी उघड्यावर भाकरी खात होती. इतक्यात एक मोटार तिथून गेली. समदा गुलाल उडला. 2 मिनटं तर काहीच दिसलं नाही. मग दुराळा पांगला आणि बघते तर भाकरी एकमेकाच्या डोक्यावर धुरळाचा एक थरच साचला होता. कशी बशी झटका झटकी करून पुन्हा भाकरीवर समधी तुटून पडली. पुन्हा इकडचे तिकडचे इशे सुरू झाले. मग अण्णा तिथली जी गोंगडी उचलली आणि धूर आंब्याच्या झाडाखाली जाऊन अंग टाकलं. आता पेपरात आज काटेबंद म्हणून आलं आहे असं ते एकमेकाला म्हणत होते. असं कसं सरकारला ह्यो आलेला माल घ्यावाच लागल, बाबांनी सुरू केलं. अरे ते खरं आहे, पण पैसे नको घ्यायला. पम्यानं कोलदांडाच घातला. सरकारची तिजोरी खाली हाय, बँकांना फळ्या लावायची पाळी आली आहे, ही समधी ते केंद्रातली चाल आहे म्हणा, भास्करनं पुष्टी दिली.
तसं काहीच नसतं बाबा, ह्यो राजकारण आहे, त्यात समद माप असतंय. तू कर मेल्यासारखं आणि मी करतो रडल्यासारखं, असं समजा खेळ आहे. बाब्या पूर्वनी जोडीत म्हणाला. मरुदेच्या मायला ते सरकारने त्याचा कारभार, काढा आपली पोथी. परसूनं मुद्द्याला हात घातला आणि बंगवानं गोडी हांतरली आणि सहाजण गोल रिंगण धरून बसलं. मग 52 पत्त्याचा खेळ सुरू झाला आणि 4च्या 4वर खेळ होता. पाम्यावरच शेकलं. तवर चार चार बी वाजलं. अण्णा पोरासनी विचारून डालगं घेऊन वडगावच्या रस्त्यावर लागलं. दिवसामागून दिवस जात होती. पौर्णिमा बी आली तरी बी भूत आणखी जिथल्या तिथंच होती. नुसती राखण, दुसरं कामाचंच काय. उन्हाचा कार दररोज नव्या नव्या बातम्या येऊ लागल्या. कुठं कापूस पेटल्याच्या बातम्या येऊ लागल्या होत्या तर कुठं लोकांनी बँकेतल्या नोकरांनाच मारहाण केल्याचे, कुठं पोलिसांनी पकडून नेल्याचे तर कुठं कापसातच स्वतःला जाळून घेतल्याच्या बातम्या येत होत्या. कुठं घेराव घातला म्हणून तर कुठं रस्ताच अडवला म्हणून शेतकरी स्वतःला जेलात कोंडून घेत होता. या सगळ्या बातम्यांनी घटनांनी पम्याच्या मनाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या व्हायच्या. त्याचा जीव आधीच हलका आणि तर दररोज नवी बातमी यायची, ती जीवावरच उठायची. आतापर्यंत काहीच माहीत नसलेला पम्या तितकुशा इतकुशा टेन्शन घेऊ लागला. दोस्त कंपनीचं समजावून आता तर त्यानं साथ देणंच बंद केलं होतं. दिवस दिवस बोताकडं बघत बसू लागला, कारखान्याकडं बघू लागला. काट्याकडं बघितलं तर त्याच्या डोळ्यात आग पेटून उठायची. मधूनच घरची याद यायची आणि मग जीवाची कायली कायली उठायची. मन तळ्यावर राहायचं नाही. वांग्याची भाजीच खाल्ल्याचं निमित्त झालं आणि तेलकट भाजीनं ऊन लागलं. पम्या तापानं हार फन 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 सुरुवात झाली. भास्करनं जाऊन तापीची गोळी आणली, त्याला दिली आणि तिथं दोन भोतावर उंगडी टाकून त्याच्यासाठी सावली केली. दिस कसाबसा गेला, पण रात्रीचं काय, पम्यासारखा आरबाळायला, धावा धावा, आले आले, मारा मारा अशी सारखीच बडबड करू लागला. काही बरोबर लागला. मनातलं, जनातलं, घरातलं, खाजगीतलं, रात्रीचं असं समजो. त्यानं आरबाळायला सुरुवात केली तेव्हा समद्याचीच पाचवर धारून बसली. कोणी कांदा कापून वाद दिला, कोणी खेटराचा वाद दिला, कोणी कांद्याचा रस अंगाला चोळला, तर कोणी मारुतीला अभिषेकने नारळ कबूल केला. बघता बघता चंद्र बुडाला आणि दिस निघायला आता थोडासा वेळ होता. आता बाब्यानं पाम्याला पाटकुळी घेतलं आणि गावातल्या दवाखान्यात नेलं. एक दोघं भोतापाशी थांबले, बाकीचे बरोबरच होते. मग कुणीतरी जाऊन त्या डॉक्टरला आणलं. त्यानं पाम्याला तपासलं, ऊन लागले म्हणले. मग दवाखान्यात टेबलावर ठेवून इंजेक्शन दिलं, सलाईन का काय म्हणते ते बी चढवलं. मग सगळ्यांनी कसाबसा धीर धरून सकाळच्या पारीभरानं जाऊन पिला. पुरा दिवस रात्र दवाखान्यातच गेली, तरी ताप उतरतच नाही. आवाज घ्याना. पामा नुसतं डोळं गर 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 फिरायला. एरीत त्याची बोकरावानी डोळ्याने आता तर ते फार भयंकर दिसू लागलं. पांढरे डोळे करायला लागल्यावर मात्र बाब्या, भास्कर्या, भगवान, विठ्ठल सगळ्याच्याच पायाखालची माती सरकायला सुरुवात झाली. भगवान नंतर तर सरळ डॉक्टरलाच विचारलं, तुमच्यानं होतंय का नाही? बघतो प्रयत्न करून. अप्रयत्न नको, लय झालं. बाबांना निकरानेच बोलणं केलं. तेव्हा डॉक्टर म्हणले, जसं करायचं तसं करा. मग फाटीवर जाऊन भगवानं जिपडं ठरवलं आणि घेऊनच आला. पाम्याला बाब्यानं पुन्हा पाटकू घेतलं आणि जिपड्यात झोपवलं. त्यांचं अंग नुसतं तव्यावर तापलं होतं. दिवसभर रात थांबून काहीच झालं नव्हतं. इलाजच व्हायना, तेव्हा काय करायचं? मग तालुक्याच्या दवाखान्यात नेलं. पाम्याला पाहताच डॉक्टर ओरडला, कशाला आणलं इथं? फार सिरियस केस आहे, तुम्ही वरच घेऊन जा. नाही हो, करता करता पम्याला काहीतरी शरीक केलं. पुन्हा ते सलाईन लावलं. बाब्याला तर सलाईनचाच राग यायचा. हे काय थेंब थेंब पडतंय? अरे ती बाटली संपायची ना, मग पाहा की एकदाच चटकन बरी तरी होईल. पण नाही. रात्रभर आळीपाळीनं समजे बसले. बाब्यानं सकाळी दूध बिस्कुट आणली. पाम्याला घे म्हणलं तर तो घेईनाच, सारखं रडायला लागला. मग सगळ्यांनाच रावाना, सगळीच रडायला लागले. भगवान तेवढा धीट मन करून नावडा घेऊन रडणं जिरवीत होता. 10 वाजता डॉक्टरचा राऊंड झाला. मग त्यातही काहीच कळाना, नुसतं ऊन लागलंय म्हणले. दवाखान्याच्याच हौदार मग सगळ्यांनी आंघोळी बिंगोळी केल्या. पम्या आता डोळे उघडून पाहू लागला. ताप बी थोडा कमी झाल्याने वाटू लागला, पण थोडा वेळच. दुपारी पुन्हा त्याचं अंग नुसतं तवाच. गावाकडून रोप पाठविला. त्याची बायकोनी माय धावतच आल्या. हा आल्याबरोबर रडायलाच लागले. आता भगवाननं समजा सांगितलं, समजावलं आणि मग त्या सासू सुना गप झाल्या. रात्री हॉटेलात ती भाजी घेऊन कशाबशा भाकरी खाल्ल्या. भगवानला तर घासच उतराना खाली. कसाबसा ढकली तर त्याने एक भाकर खाल्ली. जेवून ते समजे दवाखान्याच्या मोरं येऊन बसले तर पम्याची माय रडायची. तिची समजूत काढली. पम्या डोळच गरगर गरगर फिरवी आणि मग समधी हपकूनच जायची. रात्रीची 12ची ठोकं पडली तरी समधी जागीच होते. पम्यानं हातपाय झाडायला आणि भरायला सुरुवात केली. बाबानं हात धरलं आणि पायाजवळ बायको जशी पाय धरून भरते, किती वेळ बसावं, सगळी कंटाळली. मग पम्याचं अंग सागार पडायला सुरुवात झाली. त्यानं हातपाय हलवणं बंद केलं. मग बाब्यानं भगवान बाहेर आले. तंबाखूचा बार त्यांनी भरला आणि पम्याविषयी बोलणार इतक्यात मधून मोठ्यानं काकूनच गळा काढला. पम्याची बायको चार ओळी तर दवाखान्याच्या भीती चिरीत वडगाव पुस्तर गेली. बाबा एवढा धीराचा पण मटकन खाली बसलाच. भगवान धीर ऐकटून वाडीत प्रवेश केला. चौघी सासूंना तो आवरू लागला. त्यानं काय ओळखायचं ते ओळखीलं होतं. त्यानं पम्याच्या तोंडावर पांघरून टाकलं. डॉक्टरला बोलावलं तर त्यांनी तो गेल्याचं सांगितलं.
बाबाला गावाकडं पाठवलं आणि पुढची सर्व तयारी करा म्हणून. पोस्टमार्टम व्हायला सकाळचं 8 वाजलं. टेम्पोनं मग समजच गावाकडं आलं. सर्व गावावर प्रतिकाळात पसरली होती. एकुलते एक पोरगा देवाघरी निघून गेला होता. कापसानं माझं पोरगं नेलं म्हणून त्याची मायासारखी रडू लागली, आक्रोश करू लागली. त्याच्या बायकोवर तर आभाळच कोसळलं होतं. म्हणून अण्णा शांतपणे आघात हृदयाखाली दाबीत होतं आणि रिपोर्ट आला, उष्माघाताचा बळी. कडक उन्हामुळं मराठवाड्यात उष्माघाताचा पहिला बळी. अशा बातम्या दुसऱ्या दिवशी पेपरवर झळकू लागल्या. भीमराव अण्णाला पाटील भेटून म्हणाल, अण्णा, नुकसान भरपाईचा दावा लावू एक. कशाला दावा आणि काय बाबा? भीमराव उठल्यासारखं म्हणाल. त्यांना आतूनच कोणीतरी ओढून घेतल्यासारखं होत होतं आणि त्यांचा आवाजच निघत होत नव्हता. त्यातच अंतर्मन त्यांना म्हणत होतं, उष्माघाताचं बळी नव्ह ह्यो तर धोरणाचा बळी आहे, धोरणाचा बळी. आणि स्वतःचीच हसत होतं आणि क्षणात रडतही होतं. धन्यवाद. ही कथा कशी वाटली नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा. पोस्टमार्टम व्हायला सकाळचं 8 वाजलं. टेम्पोनं मग समजच गावाकडं आलं. सर्व गावावर प्रतिकाळात पसरली होती. एकुलते एक पोरगा देवाघरी निघून गेला होता. कापसानं माझं पोरगं नेलं म्हणून त्याची मायासारखी रडू लागली, आक्रोश करू लागली. त्याच्या बायकोवर तर आभाळच कोसळलं होतं. म्हणून अण्णा शांतपणे आघात हृदयाखाली दाबीत होतं आणि रिपोर्ट आला, उष्माघाताचा बळी. कडक उन्हामुळं मराठवाड्यात उष्माघाताचा पहिला बळी. अशा बातम्या दुसऱ्या दिवशी पेपरवर झळकू लागल्या. भीमराव अण्णाला पाटील भेटून म्हणाल, अण्णा, नुकसान भरपाईचा दावा लावू एक. कशाला दावा आणि काय बाबा? भीमराव उठल्यासारखं म्हणाल. त्यांना आतूनच कोणीतरी ओढून घेतल्यासारखं होत होतं आणि त्यांचा आवाजच निघत होत नव्हता. त्यातच अंतर्मन त्यांना म्हणत होतं, उष्माघाताचं बळी नव्ह ह्यो तर धोरणाचा बळी आहे, धोरणाचा बळी. आणि स्वतःचीच हसत होतं आणि क्षणात रडतही होतं. धन्यवाद. ही कथा कशी वाटली नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा.